Audio Jungle. Audio Jungle.
मी सौ गीता सादुल, मुख्याध्यापिका, सौ भूमोपुल्ली कन्या प्रशाला, Solapur. पद्मशाली शिक्षण संस्था संचलित सौ भूमपुल्ली कन्या प्रशालेचा यंदा मार्च 2024 इयत्ता 10वीचा निकाल 96.79% इतका लागलेला आहे. 281 पैकी 272 विद्यार्थिनींनी उज्ज्वल यश संपादन केलेलं आहे. 61 विद्यार्थिनी ह्या विशेष प्रावीण्य प्राप्त केलेले आहेत. 90%हून अधिक गुण 6 विद्यार्थिनींनी मिळवलेले आहेत. आमच्या प्रशालेतून कुमारी श्रीलेखा नागेश गुंटूक या विद्यार्थिनीने 93.40% गुण मिळवून प्रथम क्रमांकाने उत्तीर्ण झालेले आहे. तसेच कुमारी मयुरी भंडारी हिने द्वितीय क्रमांक मिळवलेले आहे. या सर्व यशस्वी विद्यार्थिनींना संस्थेचे अध्यक्ष माननीय काशीनाथ गड्डम साहेब, उपाध्यक्ष प्राध्यापक श्रीनिवास कोंडी, सहसचिव माननीय श्री दशरथ गोप साहेब, तसेच आमच्या संस्थेच्या सहसचिवा माननीय इंदापुरे मॅडम, खजिनदार माननीय श्री गंजी साहेब, संस्थेचे सर्व विश्वस्त यांचे वेळोवेळी मार्गदर्शन लाभलेले आहे. दहावीचे सर्व वर्ग विषय शिक्षकांनी वर्षभर विशेष मेहनत घेतलेली आहे आणि अतिशय प्रतिकूल परिस्थितीवर मात करून विद्यार्थिनींनी हे जे यश संपादन केलेले आहे त्याचा आम्हाला मनस्वी आनंद होत आहे. त्यांच्या पुढील शैक्षणिक वाटचालीस मनापासून शुभेच्छा.
मी श्रीलेखा नागेश गुंटूक, मी सौ भूमपुल्ली कन्या प्रशाला शाळेत शिकत आहे. माझे SSC 2024 दहावीच्या परीक्षेत 93.40% पडलेले आहेत. मला नववी संपल्यापासून दहावी संपेपर्यंत माझे पेरेंट्स म्हणजे माझे मम्मी आणि पप्पा खूप कष्ट घेतलेत आणि
काय करतात आई वडील तुझे?
माझे पप्पा रुग्णालय हॉस्पिटलमध्ये नर्स आहेत आणि माझी मम्मी विडी कामगार आहे. आणि thank you so much सगळे टीचर्स, मला शाळेतले सगळे टीचर्स प्रत्येक स्टेपमध्ये मला हेल्प केलेत. Thank you so much सगळे टीचर्स आणि प्रशालेचे मुख्याध्यापिका सादुल मॅडम यांनी सुद्धा मला खूप मोटिवेट केलं.
एवढे टक्के करण्यासाठी कसं?
मी आलोय नवी पेठ येथील हबीब्स हेअर अँड ब्युटीमध्ये. लक्झरी आणि प्रीमियम युनिसेक्स सलॉन यांनी लॉन्च केलेत अनेक ऑफर्स. कोणताही हेअर कट करा फक्त ₹199 मध्ये. हेअर कट बरोबर स्पा आणि डी टॅन 999 मध्ये. हेअर कट बरोबर लॉरियल कलर आणि डी टॅन 899 मध्ये. हेअर कट बरोबर व्हाईटनिंग फेशियल आणि हेड मसाज 799 फक्त. यासोबतच straightening, keratin, botox, colour, highlights, facial आणि ब्युटी सर्व्हिसेसवर 50% फ्लॅट डिस्काउंट. असे प्रीमियम ऑफर्स चुकूनही मिस करू नका. आणि हे ऑफर सगळ्या एज ग्रुपच्या लोकांसाठी अवेलेबल आहेत. हेअर अँड ब्युटी सर्व्हिसेससाठी आत्ताच कॉन्टॅक्ट करा. चक्क तुम्हाला स्टीम बाथही करता येईल. फक्त ₹499 मध्ये तुम्ही स्टीम बाथ घेऊ शकता. मग मित्र मैत्रिणींनो, आत्ताच भेट द्या.